Ujjwala Thite ते आपल्यासोबत आहेत. या निकाला, या स्थगितीकडे कसं बघताय तुम्ही?
आशीर्वाद साहेबांनी आता आम्हाला आशीर्वाद दिला की काय समजे नाही. न्यायालयाचा आम्ही आदरच करतोय, पण न्यायालयाने आमचा अर्ज फेटाळला होता. अर्ज तर आमचा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी बादच केलेला होता. हरकत एका महिलेने घेतली, त्याच्या हरकतीवरून आमचा अर्ज बाद करण्यामध्ये आला होता. पण आता हायकोर्टमध्ये अपील करतोय. 26 तारखेला जो निकाल होता तो 26 तारखेच्या निकालाची प्रत शुक्रवारी येणे आम्हाला 27 तारखेला महत्त्वाची होती, पण ती आम्हाला आली नाही. ती आज आम्हाला 4 वाजता मिळालेली आहे. मग ह्याच्यामध्ये 3-4 दिवसाचा एवढा डिफरन्स का पडला ते काय माहिती. पण आता जर आलेलीच आहे प्रत तर आता आज पूर्ण अभ्यासपूर्वक आम्ही बघू काय काय त्याच्यामध्ये त्रुटी होत्या, की आमची कशामुळं बाद झाला, की आमचं काय त्याच्यामध्ये चुकलं होतं, या सर्व बाबींचा विचार करून आम्ही आता हायकोर्टमध्ये उद्या सबमिट करतोय.
नाही, आता जे स्थगिती मिळालेली आहे या स्थगितीकडे कसं बघताय?
स्थगितीकडे आता ते स्थगितीचा GR कसा निघालेला आहे की एकतर त्यांनी पहिल्यांदा बिनविरोध झाली म्हणले, पहिल्यांदा त्यांनी जल्लोष केला, परत दुसऱ्यांदाही जल्लोष केला. एकतर माझा न्यायालयाचा निकाल यायच्या आधी त्यांनी बिनविरोध तर पहिल्यांदाच घोषित केलेलं होतं. आता हायकोर्टमध्ये असं आम्ही करतोय, सांगतोय की अशी मागणी केली आहे की जोपर्यंत आता आमचा तिथला निकाल येत नाही तोपर्यंत ही स्थगिती कायम राहावी, तोपर्यंत तरी आणखी काही निकाल देऊ नये. नाहीतर यांनी 2 वेळेला जल्लोष साजरा केलाय, उगं फटाक्यांचा वैयक्तिक खर्च व्हायला लागलाय, त्यापेक्षा तिसऱ्यांदा खर्च कशाला करताय. आता पुढचा हायकोर्टचा निकाल पाहूनच परत जल्लोष करा. असं
तुम्ही न्यायालयात गेले होते, सूचकाची सही नाही म्हणून तुमचा अर्ज बाद करण्यात आला होता. मात्र अनेक त्रुटी होत्या त्याच्यामध्ये असं सरकारी वकील म्हणाले. तुम्ही मग न्यायालयात येण्यापूर्वी जर सूचकाची सही किंवा खोडली असं तुमचा दावा असेल तर तुम्ही पोलिसात का गेला नाही, गुन्हा का दाखल केला नाही?
पोलिसांमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कसा गुन्हा दाखल करायचा? सही खोडली म्हणून असा कसा कोणता कोणता गुन्हा होणार आहे का? फक्त माझं एकच म्हणणं आहे की तिथे 3 टेबल होते. RO सरांचं काम असतं की सर्व तुम्ही जे कॉपीज असतात ते 3 ते 4 टेबल हे करून आलेले असतात. ते 3-4 टेबल करायच्या अधिकाऱ्यांच्या पहिल्यांदा चौकशी व्हाव्या, ही मी जिल्हाधिकारी साहेबांना हे आता तुमच्यामार्फत सांगू इच्छिते की त्या अधिकाऱ्यांची पहिल्यांदा तुम्ही चौकशी करा की सही नसलेल्या कागद त्यांनी ॲक्सेप्ट केलाच कसा. आम्ही काय वर्षा 6 महिन्याला 5 वर्षाला काय निवडणुका लढवणारी माणसं नाही, पहिल्यांदा वेळ आली म्हणून गेलोय. समजा मी आज शिकलेले बरे म्हणणार, जर चुकीनं माझं राहिलं असेल का एखादा क्रमांक टाकायचा, तर माझं असं म्हणणं आहे RO साहेबांना किंवा आता प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांनाही की एखादी जर अडाणी महिला असेल, राजकारणामध्ये कुठलाही फॉर्म भरण्यासाठी तिला शिक्षणाची मर्यादा नसते, तर त्या अडाणी बाईनं फॉर्म कसा भरायचा? मग असे तुमचे अधिकारी जर घोळ करत गेले तर फॉर्म प्रत्येक वेळेस असं बाधच होत राहतील ना. ते पाहणं एक तर RO सरांचं काम होतं, तर त्यांनी ते पाहिलेलं नाही. वरून आता त्यांनी माझ्या मुलाच्या सहीचा तर विषयच राहिला नाही, त्यांनी माझ्याच सहीमध्ये मला कोर्टामध्ये फसवलं. त्यांनी मला असे कागदपत्र दाखवले गेले, माझ्याकडून रिसिव्ड झाले होते म्हणले, आणि मला ते 3च कागदपत्र दिले आणि 13 कागदपत्रापैकी 10 तर कागदपत्र त्यांच्यापाशी राहिले, तिथंच आम्ही फुल ठरलो. ते कागदपत्र आले कुठून ह्या मुद्दा विषय. आणि 27 तारखेला जो निकाल आम्हाला अंतिम यादी जी यायची, निकाल यायचा, तो अद्यापही आलेला नाही. ह्यामध्येही काहीतरी संशयास्पद वाटतं. मग आज आल्यानंतर आम्ही आता त्यांचं स्थगितीचा टाईम दिनांक बहुतेक 10 तारीख आहे का 4 तारीख आहे आम्हाला ते काय माहीत नाही आहे. ते काहीतरी एक व्हिडिओ व्हायरल व्हायला लागला आहे की 4 तारखेपर्यंत आम्ही हे करू, तर आम्ही 4 तारखेपर्यंत तर हायकोर्टमध्ये पोहोचूच.
की त्रुटी तुमच्या ह्याच्यामध्ये होत्या तसं ते नोटीस पण तुमच्या दाराला चिटकवलं
हां, मग तो किती विषय आहे. ज्यावेळेस मी शौचालयाचे दाखले ह्यांना 4 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी मेल करून माझे त्यांच्याबरोबर प्रत्येक कागदपत्रांसाठी तहसीलदार साहेब आणि CO साहेब यांच्याशी मेलद्वारे कॉन्टॅक्ट होत होते. त्यांना माझा ईमेल ID माहीत होता, माझा मोबाईल नंबर माहीत होता, व्हॉट्सअप नंबर माहीत होता. त्याच्यावर त्यांना मी स्वतःहून सांगितलं की मी VCसाठी जाच पडताळणीसाठी छाननीसाठी मी येऊ शकत नाही, VC असेल तर सांगा आम्ही येऊ. तर त्यांनी म्हणले VCची तरतूद नाही. तर त्यांचं काम होतं ही महिला एवढ्या 63 लोकांच्या ताफ्यामध्ये इथं येते, दुसऱ्या दिवशी ती येऊ शकत नाही म्हणते, तर तिच्या ईमेलवर सांगावं ना त्यांनी की बाबा तुमच्या सूचकाची सही राहिली आहे, तुमचा भाग क्रमांक चुकला आहे, दुसऱ्या दिवशी 4 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ होता. काय माझा मोबाईलला काय सर्व्हर डाऊन होता का, माझा काय मोबाईल नंबर नव्हता का, ईमेल ID नव्हती? मग त्यांनी हे सांगितलं नाही आणि माझ्या बंद घराला जाऊन त्यांनी ती सूची लावली त्यांनी. आणि आता म्हणतामध्ये ते जे काय त्रुटी होती ते आम्ही दरवाजाला लावली. मग माझा एक प्रश्न आहे प्रशासनातील अधिकारीला, CEO साहेबांना प्रश्न आहे की तुम्ही मला दाखला देताना म्हणलात की तुम्ही 2 वर्ष झालं तिथं राहत नाही आहेत, म्हणजे तुमचं शौचालय तिथं वापरात नाही आहे, वापरात नाही आहे तर आम्ही दाखला कसा द्यायचा? मग तसा तुम्ही मला तो मेल केलेला आहे त्याच्या माझ्यापाशी पुरावा आहे. जर तिथं मी राहतच नाही तर त्या घराला जाऊन तुम्ही लावलंच कशाला? इतर वेळेस तुम्ही मला मेलवर कॉन्टॅक्ट करू शकता, मी काय अडाणी बाई पण नव्हते. मग आता हा प्रश्न तर तुम्ही सर्वांनी जाऊन CO साहेबांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारायला पाहिजे, निवडणूक अधिकाऱ्याला, की जी महिला तिथं राहत नाही म्हणून तुम्ही दाखला दिला नाही आणि आता वरून तिनं वाचावं म्हणून तिच्या घराला जाऊन लावला, हे कसं शक्य आहे असं?
नुकताच तुम्ही अजितदादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आहे, आता हायकोर्टात जाताना पक्षाची काय मदत लागेल होईल कोणी?
मी आता पक्षाची मदत, मी आता राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे की कारण मी अशा परिस्थितीमध्ये होते की आता मला राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पक्षाने मला एवढं पाठबळ दिलं, ते म्हणले ताई तुम्हाला फॉर्म भरण्याची इच्छा आहे, तुम्हाला मतदान होईल न होईल की बाबा तुमचं डिपॉझिट जप्त हो किंवा तुम्ही भरघोस मताधिक्याने विजयी हो, अशा टायमाला मी बहिणीच्या मागे उभे राहणारा कार्यकर्ता आहे. म्हणून मला स्वतः अजितदादांनी आम्हाला जिल्हाध्यक्ष उमेशदादांना सांगितलं त्या महिलेला तिकीट द्या. मग आता राष्ट्रवादीसाठी, पक्ष बांधण्यासाठी, संघटनेसाठी मी काम करते. आता या हायकोर्टच्या केसेसमध्ये जर मला पक्षाची मदत लागली तर मी नक्कीच त्यांनाही मदत मागेन.
आता जे 2 वेळा जल्लोष झाला होता अनगरमध्ये, आता पुन्हा स्थगिती आले काय?
आता काय मग तेच म्हणायला लागले ना, जल्लोष नेमकं पाटील परिवाराने साजरा करायचा आहे का थिटे पाटील परिवाराने साजरा करायचा हेच लक्षात येईना. आता त्या हायकोर्टवर आता ठरायचं आहे, 2 वेळेला त्यांचा जल्लोष झाला आहे, तिसऱ्या वेळेस कदाचित माझा जल्लोष होणार असेल तर.
तर या होत्या Ujjwala Thite पाटील यांनी सांगितलेलं आहे, जो हायकोर्टाचा दरवाजा आम्ही ठोठवतोय, मात्र तिसऱ्या वेळेस कदाचित माझ्या बाजूने देखील निकाल लागू शकतो, अशा भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.